शेतकरी बांधवांनो, हा जो काही आपण प्लॉट पाहतोय तर ही जमीन आहे चुनखडीयुक्त जमीन आणि चुनखडीयुक्त जमिनीमध्ये मुक्त चुन्याचं प्रमाण जर हे दहा टक्क्यापेक्षा जर जास्त असेल तर अशा ठिकाणी सूक्ष्म अन्नद्रव्य, मग ते लोह असेल किंवा झिंक असेल, तर ह्या दोघांची कमतरता तिथं निर्माण होते आणि त्या दोघांची कमतरता निर्माण झाल्यामुळं तिथं नत्राचं वहन व्यवस्थित होत नाही आणि नत्राचं वहन व्यवस्थित न झाल्यामुळं जे आहे ते क्लोरोसिस सारखी विकृती इथं निर्माण होते आणि मग तिथं फोटोसिंथेटिक ऍक्टिव्हिटी, त्याच्यात क्लोरोफिल तयार होण्याचं जी काही निर्माण व्हायची प्रक्रिया त्याला बाधा येते आणि म्हणून इथं ग्रीनरी जी आहे ते पूर्णपणे नष्ट झालेली असते. हे का झालं, कसं झालं, थोडंसं शेतकरी बांधवांसोबत आपण चर्चा करू, त्यांच्या जमिनीची प्रतवारी कशी आहे त्यावर चर्चा करू. तर तुमचं पूर्ण नाव आणि गावाचं नाव सांगा.
माझं नाव संतोष रावसाहेब आचार्य, राहणार टाकळी आचार्य.
हा, आता ही जमीन जी आहे ते काय चुनखडीचं काय आहे, कसं आहे प्रमाण इथं?
ह्याच्यात तीस टक्के चुनखडा असेल जमिनीमध्ये, पूर्ण जमिनीचे.
बर बर, ओके.
हो.
दर वर्षा इथं सोयाबीन हे पिवळं पडतंय, ऊस सुद्धा.
कापूस अं, केला तरी ह्या ठिकाणी पिवळाच पडतो आणि सोयाबीन केलं तरी पिवळाच पडतो.
बर,
हे त्यावेळेस थोडंसं जास्त क्षेत्र आहे.
होय.
हा.
तर शेतकरी बांधवांनो, जसं शेतकरी महोदयांनी सांगितलं तसं चुनखडीचं प्रमाण ह्या जमिनीमध्ये जास्त असल्या कारणानं ते सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता निर्माण झाली. तर इथं काय, ते जवळून झूम करून घ्या, ते असं क्लोरोसिस होतं आणि खत वही खाली ठेवून घ्या, काय अडचण नाही. तर हे जे काही क्लोरोसिस आहे तर हे व्यवस्थापन करण्याच्या अनुषंगानं आपण खत व्यवस्थापन प्रॉपर करणं गरजेचं आहे. तर खत व्यवस्थापन कशा पद्धतीनं करायचं आहे, ज्यावेळेस आपण कुठलंही खत आपलं जे काही ठरलेलं एन पी के खत आहे ते टाकत असताना ह्या खतामध्ये आपण किमान पाच किलो जे आहे ते झिंक सल्फेट आणि किमान पाच किलो फेरस सल्फेट जे आहे ते आपण याच्यामध्ये एक एकर क्षेत्रासाठी जर घेतलं आणि ते जमिनीआड मातीआड जर केलं तर हा जो आहे तो पिवळसरपणा आपण घालवू शकतो. ते जर आपल्याला करायचं नसेल तर महाराष्ट्र ग्रेड एक ची दहा किलोची बॅग भेटते, ती सुद्धा आपण जे काही खत टाकतोय म्हणजे आपल्याकडे डी ए पी असेल, दहा सव्वीस सव्वीस असेल किंवा वीस वीस झिरो तेरा असेल, तर ह्या खतामध्ये आपण ती दहा किलोची बॅग जर आपण टाकली तर निश्चित इथं सूक्ष्म अन्नद्रव्य भेटल्यामुळं ही जी काही विकृती निर्माण झाली तर ती तिथं नष्ट करू शकतो. दुसरा विषय, अशा परिस्थितीमध्ये आता खत टाकणं शक्य नाही आहे तर फवारणीच्या माध्यमातून आपण हा पिवळसरपणा घालू शकतो. तर कसं, तर ड्रोनच्या साहाय्यानं फवारणी करत असताना आपण जर महाराष्ट्र ग्रेड दोनचं सूक्ष्म अन्नद्रव्य, मग व्ही एस आयचं मल्टी मायक्रो न्यूट्रिएंट एकदम स्वस्तात भेटतंय ते आपण वापरू शकतो. एका ड्रोनच्या ह्याच्यामध्ये आपण किमान एक दोनशे ते अडीचशे मिली, इवन पाचशे मिली पर्यंत आपण ते वापरू शकतो ड्रोनच्या साहाय्यानं फवारणीसाठी. ते जरी फवारणी केली आणि त्याच्यासोबत एकोणीस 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 जर आपण घेतलं अर्धा किलो तरी सुद्धा ही जी काही पिवळसरपणा आहे तो आपण घालू शकतो. दुसरा विषय, मार्केटमध्ये समजा आता व्ही एस आयचे सगळेच उत्पादन इकडे भेटतील असं नाहीये, तर मार्केटमध्ये बी एस एफचं लिबरल भेटतंय तर ते दोनशे ते अडीचशे ग्राम प्रति दहा लिटर ड्रोनची टाकी या पद्धतीने जरी आपण फवारणी केली तरी सुद्धा हा जो काही पिवळसरपणा त्याचा आपण बंदोबस्त करू शकतो. इवन पूर्वाचं चिलमिक्स कॉम्बी भेटतंय ग्रेड दोन, तर त्याचा सुद्धा आपण वापर दोनशे ते अडीचशे ग्राम प्रति ड्रोनची दहा लिटरच्या टाकी या पद्धतीने जर फवारणी केली तरी सुद्धा आपण याचं व्यवस्थापन करू शकतो. ज्या शेतकऱ्यांकडे ठिबक आहे तर ठिबकद्वारे मिलांज म्हणून ग्रेड वनची जी आहे ते पावडर भेटते, तर त्याचा सुद्धा आपण जे आहे ते यामध्ये वापर करू शकतो. एक हार्डली आपल्याला एकरी आपण अडीचशे ते एक पाचशे ग्रामपर्यंत जर आपण दोनशे लिटरच्या टिपामध्ये चांगलं कालवून जर ड्रीप वॉटर सोडलं तरी सुद्धा ह्याचं व्यवस्थापन आपण करू शकतो. धन्यवाद.